आपण पाहत आहात JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. बोरगाव सर्कल रुंदीकरण व सुशोभीकरणासाठी 2 कोटींचे अनुदान मंजूर. हालशुगर संचालक नगरसेवक शरद जंगटे यांची माहिती. जोल्ले दाम्पत्याचे विशेष प्रयत्न. बहुचर्चित असलेल्या बोरगाव सर्कल रुंदीकरण व सुशोभीकरणास आमदार शशिकला जोल्ले व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून 2 कोटींचे अनुदान मंजूर झाले असून लवकरच या रस्ता कामाचा उद्घाटन सोहळा जोल्ले दाम्पत्याच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती हालशुगर संचालक व विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांनी बोरगाव येथे आयोजित पत्रकार बैठकीत दिली. पुढे बोलताना ते म्हणाले की आमदार शशिकला जोल्ले यांच्यामुळेच बोरगाव शहराचा सर्वांगीण विकास होत आहे. भाजपच्या वतीने राजकारण विरहित विकास कामांना प्राधान्य देण्यात येत आहे. सर्कल रुंदीकरण व्हावे यासाठी आचार्य 108 श्री कुलरत्न भूषण मुनी महाराज यांनी वेळोवेळी आमदार शशिकला जोल्ले यांना विनंती केली. या विनंतीपर मागणीची दखल घेत आमदार जोल्ले यांनी यासाठी पाठपुरावा केला. कीर्तिस्तंभ व सर्कल रुंदीकरण व्हावे व सुशोभीकरण व्हावे यासाठी त्यांचे प्रयत्न असताना सदर सर्कलसाठी आपण वेळोवेळी पाठपुरावा करीत असल्याचे विरोधक सांगत आहेत. हे पूर्णतः चुकीचं आहे. लोकांची दिशाभूल करण्यासारखे आहे. या सदर कामाचे वर्कआउट व टेंडर झाले असून येत्या 2-3 दिवसात या कामाचा उद्घाटन सोहळा होणार आहे. 11 मीटर सर्कलचे रुंदीकरण, बाजूस फुटपाथ व स्ट्रीट लाईट ही कामे हाती घेतले असून यामुळे शहराच्या वैभवात भर पडणार आहे. त्याचबरोबर सर्कलपासून मदरसापर्यंत दोन्ही बाजूच्या गटारीसाठी 60 लाखांचा निधी मंजूर झाला आहे. 50 लाख खर्चातून बांधण्यात आलेल्या पदवीपूर्व कॉलेजचे उद्घाटन समारंभ व घोसरवाड व भुरकेमळाच्या पानंद रस्त्यासाठी 15 लाख 32 लाखांच्या अनुदानातून बांधण्यात आलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत नम्म क्लिनिक उद्घाटन कामाचा लोकार्पणही सोहळा होणार आहे. शहरातील वॉर्ड क्रमांक 1 मध्ये अल्पसंख्याक विभागातून 3 कोटी अनुदान मंजूर झालं आहे. सीसी रस्ते व सर्व इतर कामांनाही हाती घेतलं असून लवकरच या सर्व कामांचीही पूर्तता होणार आहे. ग्रामपंचायत माजी अध्यक्ष BK Mahajan म्हणाले की शहरात नगरपंचायतीवर विरोधकांची सत्ता आहे, पण शहराच्या सर्वांगीण विकासासाठी जोल्ले दाम्पत्यांनी विशेष लक्ष दिले आहे. विरोधक विकासावर बोलावे, राजकारण न करता नागरिकांची दिशाभूल करू नये. नगरसेवक शरद जंगटे यांच्या नेतृत्वाखाली विकास होत आहे. शहराबरोबरच उपनगरातही कामांनाही प्राधान्य देत आहे. पाणंद रस्त्यासाठीही निधी मंजुरी मिळाली आहे. यामुळे शेतकऱ्यांचा प्रश्नही मार्गी लागलेत. सर्कलचे रुंदीकरण, डांबरीकरण व सुशोभीकरण व्हावे यासाठी जोल्ले यांनी विशेष प्रयत्न केले, पण हे आम्ही केलं असे विरोधक सांगत आहेत. त्यामुळे त्यांच्या कामाचे श्रेय विरोधक घेऊ नये असा टोलाही यावेळी त्यांनी लगावला.
पत्रकार बैठकीस राजशेखर हिरेमठ, बिरेश्वरचे शाखा चेअरमन अजित तेरदाळे, जितेंद्र पाटील, अजित कांबळे, बंडू माळी, संजय महाजन, भरत कांबळे, श्रीपाल गोसावी, शंकर गुरव, भरत चोकावे, बाहुबली चोकावे, किसन गोसावी, महादेव ऐदमाळे, मधुमती पाटील, सचिन कोळी, ऋषिकेश गुरव यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. पाणंद रस्त्यासाठी 1 कोटी 10 लाखांचा विशेष निधी. शहरातील विविध पानांच्यासाठीही कोट्यवधी रुपयांची अनुदान मंजूर झाले असून लवकरच या कामांना सुरुवात होणार आहे. यामध्ये खोत वसाहत रस्त्यासाठी 25 लाख, शांतीनगरमधील रस्त्यासाठी 25 लाख, गोसावी घरापासून ते कमत रस्त्यासाठी 45 लाख व बुरके मळ्यातील रस्त्यासाठी 15 लाख अनुदान मंजूर झालं असल्याचेही शेवटी शरद जंगटे यांनी सांगितले. JANSHAKTI TV NEWS 18 साठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
व माजी कॅबिनेट मंत्री शशिकला जोल्ले वहिनी आणि माजी खासदार DCC बँकेचे चेअरमन अण्णासाहेबांना जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून बोरगावाच्या विकासासाठी 2 कोटी 80 लाखाचा निधी मंजूर झालेला आहे. त्यातून 2 कोटी सर्कल रुंदीकरण धरून सर्कल डेव्हलप करण्यासाठी 2 कोटी, परत सर्कलपासून ते मदरसापर्यंत गटर ड्रेनेज 65 लाख रुपये, परत गोसोरा रोड टू भुरके कोडीपर्यंत पानंद रोडसाठी 15 लाख रुपये, असं वहिनींच्या आणि अण्णांच्या विशेष प्रयत्नातून हे कामगारीला मंजुरी मिळालेलं आहे. टेंडर प्रक्रिया पण याचं सगळं पार टेंडर प्रक्रिया बी संपलेलं आहे आणि आता लवकरात लवकर आमदार मॅडमांचं टाईम घेऊन हे लोकार्पण करण्याचा आम्ही डेट फायनल करत आहे. आणि मी विरोधकांनी एवढंच सांगू इच्छितो, सर्कलचं हे श्रेय विरोधकांनी घेऊ नये. फक्त आणि फक्त आमचे निपाणी भागाचे आमदार आणि माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून बोरगाव सर्कल म्हणजे शोभीकरण करण्यासाठी 2 कोटी मंजूर केलेले आहेत आणि याचा प्रयत्न फक्त अण्णा जोल्ले कुटुंबियांनाच जात आहे. वेळोवेळी आपले कुलनाथ भूषण महाराजांनी वहिनींचा संपर्क साधून बोरगाव सर्कलमध्ये आमचं कीर्तिस्तंभ चं शोभीकरण होण्यासाठी कुलनाथ भूषणांचं पण मागणी होतं आणि कुलनाथ भूषण महाराजांच्या एक आशीर्वादानं अण्णा वहिनीने हे काम मंजूर केलेलं आहे आणि याचं श्रेयवाद कोणी घेऊ नये. श्रेयवाद घ्यायचं असेल तर त्याचं काहीतरी प्रूफ द्या, मग श्रेयवाद घ्या, पण हे वहिनीच्या विशेष प्रयत्नातून झाले असं आम्ही सकल भाजप कार्यकर्ते.
बोरगाव याला 50 लाखाचे निधी वहिनीने दिले होते. त्याचं बिल्डिंग आता पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. त्याचं एक ओपनिंग आणि आपलं सरकार दवाखान्यासाठी तिच्या बिल्डिंगासाठी 32 लाख दिले, त्याचं बी काम पूर्ण तत्वाला आता झालेलं आहे. त्याचं देखील ओपनिंग आणि नम क्लिनिक पेटलाईनमध्ये नम क्लिनिक चालू केलेलं आहे. त्या ह्या तिन्ही कार्यक्रम ह्याचं ओपनिंग हे बी त्याच टायमाला मी वहिनीच्या हस्ते करण्याचं लोकार्पण सोहळा करायचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. काय बोला सांगतोय काय? ए साहेब, व्यवस्थित घ्या काय.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.